नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार चौतीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे अठ्ठावीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकावन्न रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे एक रुपया. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे सहासष्ट रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.